आमच्या फ्लाईटमध्ये एकूण सत्तावन्न प्रवासी आहेत आणि आम्ही दोन जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी न्यूयॉर्कहून निघालोय. हे शब्द होते पॅन अमेरिका फ्लाईट नाईन वन फोरच्या पायलटचे, जे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कधी कोणी स्वप्नात सुद्धा अपेक्षा केली नव्हती की त्यांना चक्क pan America flight nine one फोरच्या पायलटचा message येईल. कारण बरीच वर्ष ज्या pan America flight nine one फोरच्या गूढ रहस्याची सगळीकडे फक्त चर्चाच ऐकली होती आणि आज त्याच रहस्यमयी विमानातून मेसेज आला होता. आता सगळे या विमानाचं रहस्य जाणून घ्यायला उत्सुक होते. खर तर इंटरनेटवर ही कथा लोकांना आजही भुरळ घालते. असं म्हणतात हे विमान चक्क गायब झालं होतं, पण ते नेमकं कुठे गायब झालं याचं उत्तर आजही सापडलं नाही आणि कदाचित त्यामुळेच ही कहाणी लोकांच्या मनात अजूनही जिवंत आहे. काय आहे नेमकी ती गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर या रहस्यमयी गोष्टीची सुरुवात होते दोन जुलै एकोणीसशे पंचावन्न पासून. अमेरिकेतील न्यूयॉर्कमधून पॅन अमेरिका एअरलाइन्सची फ्लाईट क्रमांक नाईन वन फोर मायामीकडे जायला निघाली होती. विमानात सत्तावन्न प्रवासी आणि सहा क्रू मेंबर्स होते. एकतर सुट्टीचे दिवस, त्यामुळे अनेक प्रवासी मायामीमध्ये हॉलिडेज एन्जॉय करायला खूप एक्सायटेड होते. पुढच्या तीन तासात विमान मायामीला पोहोचणार होतं, पण घडलं उलटच. ते विमान टेक ऑफ तर झालं, पण ते मायामीत पोहोचलंच नाही. कोणताच मेसेज नाही, कोणतीच इन्फॉर्मेशन नाही. तरी सगळेजण बराच वेळ वाट बघत होते की टेक्निकल प्रॉब्लेम आला असेल तर आपण लँडिंगची वाट बघू. पण बराच वेळ झाला तरी विमानाचं लँडिंग काही झालं नाही. मग मोठ्या प्रमाणात सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं. समुद्रावर, जमिनीवर, डोंगरांमध्ये अगदी ज्या ज्या ठिकाणी विमान कोसळण्याचे चान्सेस आहेत तिथे तिथे शोध सुरू झाला. आणि आश्चर्य म्हणजे कुठेच त्या विमानाचा थांगपत्ता लागला नाही. बराच काळ उलटला होता, संपर्क तुटला होता आणि सर्च ऑपरेशन करून सुद्धा एकही अवशेष किंवा एकही शव काहीच सापडलं नव्हतं. शेवटी अमेरिकन अधिकाऱ्यांनी हे विमान अपघातात नष्ट झालं असं घोषित केलं. यानंतर सगळ्यांना वाटलं सगळं संपलं, त्यामुळे सगळी सर्च ऑपरेशन सुद्धा थांबवली गेली. पण पुढच्या तीस वर्षानंतर गोष्टीत एक ट्विस्ट आला. नऊ मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी व्हेनेझुएलाची राजधानी काराकस इथे अचानक एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या रडारवर एक अज्ञात विमान दिसलं.
Hello, ladies and gentlemen. This is your captain speaking.
तेव्हा ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्याला ते विमान पाहून धक्का बसला, कारण ते विमान अगदी जुन्या काळातलं होतं. त्यात ॲडव्हान्स टर्बाईन इंजिन्स नव्हते, तर जुने प्रोपेलर्स होते, जे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पूर्णतः कालबाह्य झाले होते. कंट्रोल टॉवरने विमानाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि समोरून आलेलं उत्तर आणखीनच धक्कादायक होतं.
आम्हाला मायामीला जायचंय. हे ऐकून अधिकारी थक्क झाला, कारण काराकस हे मायामीपासून तब्बल एक हजार शंभर मैल दूर होतं. जेव्हा पायलटला अधिक माहिती विचारली तेव्हा त्याने सांगितलं, आमच्या फ्लाईटमध्ये सत्तावन्न प्रवासी आहेत आणि आम्ही दोन जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी न्यूयॉर्कहून निघालोय. हे ऐकून टॉवरमधील लोकांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. जवळपास तीस वर्षांपूर्वी बेपत्ता झालेलं विमान त्यांच्या डोळ्यासमोर उभं होतं. एअर ट्रॅफिक कंट्रोलने लँडिंग करायला सांगितल्यानंतर ही फ्लाईट लँड झाली. एअरपोर्टवर काम करणाऱ्या ग्राउंड स्टाफने प्रवाशांना खिडक्यांमधून पाहिलं. ते प्रवासी किंचाळत होते, बाहेर आश्चर्याने पाहत होते. याच वेळी पायलटने खिडकीतून एक कॅलेंडर टाकलं आणि विमान पुन्हा रनवेकडे नेलं. जसं हे विमान अचानक काराकस येथील एअरपोर्टवर आलं तसंच पुन्हा टेक ऑफ करून गायबही झालं. पण हे विमान दुसरं तिसरं कोणतंही नसून Pan America flight nine one फोरच होतं. ही गाजलेली कहाणी काही दशकांनंतर पुढे आली. या घटनेनंतर काराकस एअरपोर्टवरील रेकॉर्डिंग्स आणि पायलटने फेकलेलं ते कॅलेंडर व्हेनेझुएलाच्या आणि अमेरिकन सरकारने जप्त केलं असं सांगितलं जातं. पण आजपर्यंत या घटनेवर अधिकृत भाष्य केलं गेलेलं नाही. त्यामुळे लोकांमध्ये आणखी संशय निर्माण झाला. विमान खरंच होतं का? प्रवासी कुठे गेले? इतक्या वर्षानंतर ते विमान कसं परत आलं? या प्रश्नांची उत्तरं कधी मिळालीच नाही. पुढे या गोष्टीला वेगवेगळ्या रंगांनी रंगवलं गेलं. काहींच्या मते हे विमान टाइम पोर्टल किंवा वॉर्म होलमध्ये शिरलं होतं, त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न मधून ते थेट एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रकट झालं. प्रवासी आणि क्रू त्याच वयात होते, जणू वेळ थांबलाच होता. नंतर विमानाने पुन्हा त्या पोर्टलमध्ये प्रवेश केला आणि कायमचं नाहीसं झालं. काहींच्या मते हा सरकारी गुप्त प्रयोग होता, तर काहींनी याला युएफओशी जोडून पाहिलं. पण हे सगळं केवळ अंदाज, कारण ठोस पुरावा कधीच मिळाला नाही. पण इथेच या स्टोरीला आणखी एक टर्निंग पॉइंट मिळतो, कारण या सगळ्या कथेला मुळात जन्म दिला तो वीकली वर्ल्ड न्यूज नावाच्या अमेरिकन टॅब्लॉइड न्यूजपेपरने. हा पेपर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अशा प्रकारच्या विचित्र सायफाय आणि कॉन्स्पिरन्सी स्टोरीज छापत असे. Pan America flight nine one four ची कथा सुद्धा त्यांच्याच पानावर पहिल्यांदा छापली गेली. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पुन्हा एकदा हाच किस्सा छापण्यात आला, पण त्यावेळी तारीख बदलून एकवीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव दाखवण्यात आली. म्हणजेच कथा खरी होती याचा कुठलाच पुरावा नव्हता. उलट विमान उद्योगातील अधिकृत नोंदींमध्ये Pan America flight nine one four अशी कोणतीही फ्लाईटच अस्तित्वात नव्हती. त्यामुळे खरं सांगायचं तर असं विमान कधीच अस्तित्वात नव्हतं. Pan America flight nine one four ही खरी घटना नसून एक बनावटी कथा आहे. रहस्य आणि थरारामुळे ती लोकांच्या मनात घर करून बसली आणि आजही इंटरनेटवर लोकांना भुरळ घालतीये. इतकंच. तुम्हाला ही स्टोरी ऐकून काय वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.